बिझनेस सुरू करणार आहे मी आता, त्यासाठी मी पैसे पण सासावल्यात. ही काय आता एवढ्या पैशामध्ये कुठला बरं बिझनेस सुरू करावा? केकचा करू का? मला लय बारी बारी केक येते बनवायला, ऑर्डरी घेते केकच्या. नको नको, माझ्या सासरच्या लोकांना जर कळालं ना की मी केकच्या ऑर्डरी घ्यायला लागली या, तर माझ्या सासरचे लोक कुणाचा बर्थडे असला की माझ्याकडूनच केक घेत्याल आणि मला रुपया पण देणार नाही. तर लय बुथाडी आहेत माझ्या सासरची लोक. मग कशाचा करावं बरं बिझनेस? केकचा तर कॅन्सल करते, दुसरा कशाचा करावा? हा, साड्यांचं दुकान टाकू का? नको नको, माझ्या सासूला जर कळालं ना की मी साड्यांचं दुकान टाकलंय तर माझ्या सासूला माझं अख्खं दुकान पुरणार नाही नेसायला. मग मी काय ऐकणार गिरायकाला? देखळ नको, साड्यांचं पण कॅन्सल करते. कशाचं टाकू बरं दुकान? दारूचं टाकू का दुकान? बियर शॉपी? नको नको, ते दारूचं अख्खं दुकान माझ्या एकट्या नवऱ्याला पुरणार नाही प्यायला. मग टाकावं तर कशाचं टाकावं एवढ्या पैशामध्ये दुकान? भंगाराचं टाकू का? हा, भंगाराचं टाकते. म्हणजे माझी जेवढी बी नातेवाईक आहेत ना, सासरची माहेरची, काही त्यांच्या घरातलं भंगार असलं ना तर मलाच आणून देत्याल आणि माझा बिझनेस चांगला वाढेल. भंगाराचं टाकते दुकान आता एवढ्या पैशामध्ये.